नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कदमवाडीला अ, भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात एकूण सत्तावन्न गट पाडले आणि- आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. या सेमीमध्ये मित्रांनो, सेमी क्रमांक आठमध्ये बकासुर विरुद्ध चिमण्या एक मैत्रीपूर्ण भावाभावांची लढत होणार आहे. त्या सेमीमध्ये मित्रांनो अ, सोन्या बावीस अकरा आणि सिकंदरची सुद्धा गाडी आहे. तुम्हाला तास सांगतो. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक आठमध्ये सोन्या बावीस अकरा आणि सिकंदर अ, सेमी क्रमांक आठ तास क्रमांक एकवरून पळणार आहेत. तर बकासुर पळणार आहे सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो पळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चिमण्या आणि साई पळणार आहे सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहावरती. तर मित्रांनो, या तीन अ, तीन जोड्यांमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे, एक काटाकीर लढत बघायला भेटणार आहे. तसेच मित्रांनो, mathur विरुद्ध पिस्टन ही लढत होणार आहे सेमी क्रमांक दोनमध्ये. तसेच वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन ही लढत होणार आहे सेमी क्रमांक एकमध्ये. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.